झालं? जसं काय ह्यांनीच पैसे दिलेत सॅक आणायला. झालं का? तुझ्या एकट्याच्याच बापाचे सॅक आहे बघ बाबड्या. ए हिरो Babdya, Babdya, एकट्याच सॅक आहे का? अरे तू कशाला कशा कशाला नादी लागत असतो त्या बाबड्याच्या? हा
काय झालं शामला?
हा हो काय हो, ते तुला मारते आता सॅकवर बसलं म्हणते त्याने मारल्या.
हो नको म्हणतो.
कशाला हे करत असतो, नादी लागत असतो तू? एवढा शान आहे का पोरगा आपला? हा तिकडे जा मस्का मारायला. हिरो काय झालं? नको नादी लागू नको त्याच्या, माझ्या बी नको नादी लागू.
उशीर झाला.
संध्याकाळी खाली जाऊ आपण, आता नाही. हा यो शाना एवढा हिरो आहे रे ह्यो बाबड्या. कशाला मारलंस त्याला आत्ता? तुझी एकट्याची सॅक आहे का, त्याची नाही? हा हा, मग त्याच्या पण बापाची सॅक आहे, कळलं ना हिरो? हा उगा दादागिरी करत जाऊ नको.
माझ्या फक्त माझ्या बाबाची म्हण माझ्या.
अरे सरसकट मारतय ती आता, नुसतं त्याला सॅकवर बसून द्याय ना.
त्याला आवडतच आहे तुमची.
अरे पण मग त्याला पण त्याची पण सॅक आहे ना, तुझी एकट्याची आहे का? हा हो काय हो?
हटकून करतंय का रे? उगाच आपलं हे करायचं उगं. आणि ऐक, हॅलो, ए ए बाळा बाबड्या, त्याला मारू नको. हां, मारू नको हा बाळा त्याला. बबडी बाब्या, त्याला मारू नको हा बिल्या. ते हुशार आहे, ते पण लहान आहे ना. हां, मारणार नाही ना बबी? मारणार नाही ना त्याला? मारणार का नाही? चल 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 शंभू, चल बाळा. हां, बघाय का, बघाय का, बघ. अरे बाळा, पाऊस आहे बाहेर, असं नको करू. तुला खाली जायचं म्हटलं की खाली जावं लागतंय. परत ते माती तर ह्याच्यात लोळतोच तू मरणाचा किती. ऐकत जा की जरा. संध्याकाळी जाऊ आज मस्तपैकी. हां हां, नाही म्हणते. संध्याकाळी जाऊ. हा हां, चल बस बस.
इथंच बघते.